नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की मी एक वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. मग या वर्षामध्ये स्वामींनी मला खूप काही अनुभव दिले. अक्षरशः माझ्या मिस्टरांना मरणाच्या दारातून परत आणलेलं आहे आपल्या स्वामींच्या सेवेमुळे आणि स्वामींनी. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. त्या ताई सांगतात की मला स्वामी सेवेमध्ये येऊन एक वर्ष पूर्ण झालेले आहे आणि एका वर्षामध्ये स्वामींनी मला असे काही अनुभव दिले की अक्षरशः मी स्वतः विचार करायचे की बाबा एवढा कसं काही बदल होऊ शकतो किंवा इतकं कसं काही चेंज होतं. तर माझाच माझ्यावरती विश्वास बसत नव्हता की स्वामी म्हणजे आपली इच्छा आपण म्हणजे स्वामींच्या सेवेत यायच्या अगोदर मला असं वाटायचं की बाबा खरंच स्वामी सेवा केल्याने इच्छा पूर्ण होत असतील का, मनामध्ये शंका राहायची. पण जेव्हा स्वतः मी स्वामींची सेवा सुरू केली आणि मला अनुभव आले, खूप अनुभव आले, तेव्हा माझा स्वामींवरती खूप विश्वास बसला आणि अक्षरशः असं वाटायला लागलं की खरंच स्वामी आहेत आणि स्वामींची लीला अगाध आहे. एक दिवस अं म्हणजे आमचं लग्न झालं त्याच्यानंतर खूप काही म्हणजे खूप वर्षामध्ये चांगले गेले, सगळं व्यवस्थित चाललेलं होतं. मिस्टरांचा जॉब चांगला होता, माझंही सगळं म्हणजे मुलं वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं होतं, सेटल होतं. आणि मध्येच एक दिवस असं झालं, माझ्या मिस्टरांना ड्रिंकिंगचा नाद लागलेला. म्हणजे ते कधीतरी घ्यायचे, पण असं नाहीये की अं त्यांना जेव्हा जेव्हा एक दिवस असं टेन्शन आल्यामुळे त्यांना ते म्हणजे खूप नाद लागायला लागला. मग ते इतके ड्रिंक करायचे, इतके ड्रिंक करायचे की अक्षरशः त्यांना समजत नव्हतं की ते काय करताय ते. मग एक दिवस त्यांनी ड्रिंकिंग करून ड्रिंक करून गाडी टू व्हीलर चालवली. टू व्हीलरवर होते ते आणि चालवता चालवता त्यांचा ऍक्सिडेंट झाला. आता तुम्ही विचार करा, जर एवढ्या मोठ्या म्हणजे टू व्हीलर आणि गाडी एकदम फास्ट होती, समोरून येणारी गाडी पण फास्ट होती आणि त्यांचा ऍक्सिडेंट इतका मोठा झाला, इतका मोठा झाला की अक्षरशः त्यांना असं वाटायचं की बाबा आता जगतोय की मरतोय. पण जेव्हा ते ऍक्सिडेंट मधून पडले तेव्हा त्यांना उचलला म्हणजे उचलायला पण कुणीच नव्हतं तिथे, कारण जे काही तो ते जेव्हा पडले होते तेव्हा सगळा तो रोड सामसूम होता. येणारे जाणारे पण फक्त बघून जायचे, पण उचलत तर कुणीच नव्हतं. मग ताई असेच बाहेर काहीतरी सामान आणायला आलेल्या होत्या आणि नेमकं त्यांना ते पडलेले दिसले, त्यांचे मिस्टर पडलेले दिसले. तर मग त्या ताईंना सुचेनच की असं कसं काय झालं म्हणून त्या दोन मिनिट पूर्ण अशा बेशुद्ध झाल्यासारख्याच झाल्या त्या. पण त्यांनी बघितल्या बघितल्या पहिलं उचललं आणि अँब्युलन्सला फोन केला, हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तर त्यांच्या अक्षरशः नाकातून आणि तोंडातून रक्त येत होतं. इतकी अवस्था बेकार झाली होती, कारण इतकी अवस्था बेकार की काय म्हणजे त्या, त्या ताईंना सुचतच नव्हतं की काय करू काय नाही. पण एकीकडे स्वामींचं नामस्मरण चालू होतं आणि दुसरीकडे स्वामींना एक प्रार्थना, म्हणजे मनामध्ये स्वामींचं फक्त नामस्मरणाचा दावा चालू होता की स्वामी काही करा पण माझ्या मिस्टरांना बरं करा, काही करा पण माझ्या मिस्टरांना बरं करा, एवढंच त्या ताईंच्या मनामध्ये होतं. आणि इतकं म्हणजे त्या नाव घेत घेतच त्यांच्या मिस्टरांना त्यांनी हॉस्पिटलमध्ये नेलं. तर त्या हॉस्पिटलवाल्यांनी सांगितलं की ह्यांचं काहीच गॅरंटी आम्ही देऊ शकत नाही, एक तर त्यांनी ड्रिंक केली आणि ड्रिंकमध्ये परत ऍक्सिडेंट झालेला आहे. तर प्रत्येक दोन तीन हॉस्पिटल फिरल्या ताई, तर त्यांना कोणीच हॉस्पिटलमध्ये घेत नव्हतं. तर त्या त्यांनी परत स्वामींना प्रार्थना केली की स्वामी काही करा, स्वा डॉक्टरांच्या रूपात येऊन तुम्ही स्वामी माझ्या मिस्टरांना ऍडमिट करून घ्या, किंवा त्यांचे जे काही प्रॉब्लेम आता त्यांना कुठे मार लागलेला आहे किंवा त्यांच्या जे नाकातून तोंडातून रक्त येतंय ते पूर्णपणे बंद करा, असं त्या ताईंनी स्वामींपुढे खूप कळवळून विनंती केली. आणि काय चमत्कार व्हावा, ताईंनी जेव्हा नामस्मरणाचा धावा सुरू केला त्या क्षणाला दहा मिनिटांमध्ये परत दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन गेले आणि त्या हॉस्पिटलमध्ये त्यांना ऍडमिट केलं, त्या डॉक्टरांनी घेतलं. तर त्यांच्यावर जेव्हा प्रक्रिया चालू झाली, त्यांना चेक केलं, तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की यांची काहीच गॅरंटी नाहीये म्हणून. त्या ताई आणखीनच खचून गेल्या. पण त्यांचा स्वामींवरती विश्वास होता की स्वामी कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये येणार आणि ते माझ्या मिस्टरांना बाहेर काढणार. त्या ताई फक्त एवढंच म्हणायच्या की स्वामी मला माहिती नाहीये काय झालंय काय नाही, काय काय होणार आहे, पण तुम्ही बघून घ्या, तुम्हीच माझ्या मिस्टरांना वाचवायचं आहे याच्यातून. त्यांनी सगळं स्वामींवरती सोडून दिलं होतं. आणि काय चमत्कार व्हावा, तर त्या म्हणजे त्यांना आयसीयू मध्ये पण घेऊन गेले ऑपरेशनसाठी. आणि ऑपरेशनला घेऊन गेल्याच्या नंतर त्यांनी जी प्रक्रिया चालू केली, म्हणजे इथून मागे जेवढं त्यांनी काही ड्रिंक केलेलं होतं ते पूर्ण त्या ड्रिंकमुळे त्यांना इतकं त्रास होत होता, इतका त्रास होत होता की अक्षरशः ते डॉ-, ते डॉक्टर बोलले की तुम्ही आत्ता घेऊन आला ना ते खूप महत्वाचं झालं. हे एक ऍक्सिडेंटचं कारण होतं, पण हा त्रास त्यांना कधी ना कधीतरी होणार होता, कारण ऑलरेडी त्यांनी इतकं ड्रिंक केलेलं, म्हणजे ड्रिंक करत आले होते ते, की अक्षरशः त्यांचं फुफ्फुस म्हणा किंवा जी बॉडी होती, जे इंटरनल बॉडी असते ती पूर्णपणे खराब होत चालली होती. तुम्हाला देवानेच बुद्धी दिली असं समजेल मी, कारण देवाच्या रूपातच येऊन तुम्हाला सावध केलं आणि तुम ऍक्सिडेंटचं कारण झालं. पण आज तुम्ही ह्याच्यापेक्षा पण जर जास्त उशीर केला असता तर कदाचित आम्ही सुद्धा याची गॅरंटी देऊ शकलो नसतो. नंतर ते ऑपरेशनही सक्सेसफुल झालं आणि जो त्यांना काही त्रास होत होता तो त्रास सुद्धा कमी झाला. म्हणजे जे इंटरनल बॉडीला त्या ड्रिंक केल्यामुळे जो त्रास झाला होता तो पूर्णपणे कमी झाला. आणि म्हणतात ना की जिथे अध्यात्म संप जिथे विज्ञान संपतं तिथे आपलं अध्यात्म सुरू होतं. आणि त्या ताई म्हणजे जवळजवळ त्यांच्या मिस्टरांना एक महिना तरी हॉस्पिटलमध्ये ठेवलं होतं आणि एक महिनाभर ताई हॉस्पिटलमध्ये म्हणजे त्यांच्या नणंदबाई त्यांच्यासोबतच म्हणजे त्यांच्या मिस्टरांसोबत होत्या, कारण घरी पण सगळं बघायचं होतं. मग त्या ताई घरचं बघून परत हॉस्पिटलमध्ये जायच्या, नाही गेलं तर घरी स्वामींची सेवा करायच्या आणि ज्या स्वामींच्या सेवेची उदी असायची मग ती तारक मंत्र, त्याच्यानंतर स्वामींचं नामस्मरण, तारक मंत्राचं तीर्थ, हे सगळं ताई सेवा करायच्या. आणि जर त्या हॉस्पिटलमध्ये नाही गेल्या तर त्यांच्या नणंदबाईकडे त्या द्यायच्या, ती उदी द्यायच्या, पाणी द्यायच्या. ते पाणी त्या त्यांना नाकामध्ये नळी लावलेली होती, त्या नळीद्वारे ते पाणी तीर्थाचं तीर्थाचं पाणी त्यांना पाजायला देत होत्या. आणि जर उदी त्यांना लावता नाही आली किंवा पाण्यात नाही देता आली तर कमीत कमी त्या ताई सांगायच्या की त्यांच्या अंगावरती तरी शिंपडा असं म्हणून. तर त्या ताई सांगतात की मी माझ्या मिस्टरांसाठी खूप काही प्रयत्न केलेले आहेत, म्हणजे स्वामींनी मला याच्या खूप म्हणजे खूप साथ दिलेली आहे की मी अक्षरशः विचार पण करू शकत नव्हते त्या परिस्थितीमध्ये. खूप रडायची खूप रडायची, कारण माझ्या पुढे काहीच पर्याय उरलेले नव्हते आणि मुलं पण छोटी छोटी होती. मला एकदम असं विचित्र म्हणजे एकदमच खूप म्हणजे खूप वाईट फील व्हायचं. पण स्वामी माझ्या सोबत होते आणि स्वामींच्या सेवेमुळेच, स्वामींच्या म्हणजे तारक मंत्र म्हणा किंवा नामस्मरण म्हणा या गोष्टीमुळेच माझे मिस्टर खूप लवकर बरे झाले, कारण आम्हाला गॅरंटी पण नव्हती की ते त्यातून बरे होतील की नाही म्हणून. आणि त्या ताई सांगतात की ही सगळी स्वामींची लीला आहे, स्वामींनी माझ्याकडून स्वा आणि आज माझे मिस्टर जेव्हा त्यांना डिस्चार्ज भेटला, मी डिस्चार्ज भेटून चार महिन्यांचा आता घरी येऊन व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे. आणि चार महिन्यानंतर या ताईंनी आपल्याला त्यांचा अनुभव शेअर केला. तर आजच्या घडीला त्यांचे मिस्टर खूप ठणठणीत आहेत आणि चांगल्या झालेले आहेत. हे फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळे, स्वामींच्या सेवेमुळे झालेलं आहे. नामस्मरणामध्ये, स्वामींच्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे ना की अक्षरशः आपण त्यांना म्हणजे एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की अक्षरशः त्यांना म्हणजे तुम्ही विचार पण करू शकणार नाहीत, एवढं विचार पण करू शकणार नाहीत, एवढी ताकद आपल्या स्वामींच्या सेवेमध्ये आहे. आणि स्वामी कोणत्या रूपात येऊन आपले दुःख संकट दूर करतील हेही सांगता येत नाही, कारण स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे ना, जो कोणी सेवा मनापासून करतो, स्वामींना मानतो, त्याचे दुःख संकट दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि हा कोणाला अनुभव येतो, जो अनुभव स्वतः घेतो त्याला स्वामी खरे काय आहेत ते कळतात. तर त्या ताई सांगतात की आयुष्यामध्ये अं आयुष्यामध्ये जर कोणी दुःखात असेल, संकटात असेल तर त्यांनी घाबरून जाऊ नका. तुम्ही फक्त स्वामींना अनन्य भावाने शरण जा, स्वामींच्या अनन्य भावाने शरण जा. स्वामींना तुम्ही तुमचं सगळं दुःख शेअर करा. स्वामींना तुम्ही सगळं तुमच्या मनातलं विचार, मनातले जे काही संकट आहे, दुःख आहे ते शेअर करा. बघा, इथं तिथं शेअर करण्यापेक्षा तुम्ही स्वामींना सांगा. स्वामींच्या म्हणजे स्वामी लगेच लगेच तुम्हाला उत्तर भेटणार नाही, पण जेव्हा तुमच्यावर वेळ येईल तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी नक्की जाणवतील. स्वामी तुम्हाला म्हणजे स्वामी तुमच्या सोबत आहेत हे तुम्हाला नक्की जाणवणार आणि तुमच्यात जे काही चांगले बदल होत असतील ते ते फक्त स्वामींच्या सेवेमुळे आणि स्वामी आपल्या सोबत आहेत यामुळे होत आहेत असा विचार करा. आणि जेव्हा तुमच्यासोबत काहीतरी वाईट घडत असतं तेव्हा हा विचार करा की आपलं काही प्रारब्धाचे भोग असतात किंवा आपल्या हातून कोणाचं काही वाईट झालेलं असेल त्यामुळे आपल्याला कदाचित ही वाईट वेळ आलेली असेल असा विचार करा. आणि जास्तीत जास्त सेवेकरी, स्वामी सेवेकरी घडवा, स्वामींची सेवा करा. नक्कीच तुम्हाला तुमच्या संकटातून किंवा तुमच्या आयुष्यात अ तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पुढे गेल्याशिवाय राहणार नाहीत. आणि जर तुम्हाला एकदम आनंदी, सुखी आणि समाधानी आयुष्य जगायचं असेल तर खरंच स्वामींची सेवा करा. स्वामींच्या सेवेला काहीच नियम अटी लागत नाहीत, फक्त लागते ते मनातून श्रद्धा आणि सातत्य. रोज तुम्ही कमीत कमी स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय वाचत जा आणि अकरा माळी जप करा. अकरा माळी जर नाही झाल्या तर कमीत कमी एक माळ तरी करा, पण करत राहा. कारण स्वामी आपल्याला कोणत्या संकटातून कधी वाचवतील. आणि जो स्वामी भक्त नामस्मरण म्हणजे म्हणतात ना, जे स्वामी नाम जपतो त्याला स्वामी जपतात, तसं आहे. तुम्ही जर स्वामींच्या नामस्मरणात अखंड राहिला, चालता बोलता तुम्ही स्वामींचं नामस्मरण करत राहा, त्यात त्यात तुम्हाला स्वामी साथ दिल्याशिवाय राहणार नाहीत, हे तितकंच खरं आहे. त्या ताई सांगतात की जो कोणी माझा हा अनुभव ऐकत असेल त्याला मी फक्त एकच विनंती करते की तुम्ही जर स्वामी सेवेत नसाल तर हा स्वामी सेवेत नाही आहेत आणि तुमच्यावरती खूप संकट आहे, दुःख आहेत, तर तुम्ही स्वामींची सेवे स्वामींची सेवा करून बघा, स्वामींना शरण जा. बघा, एक ना एक दिवस तुमचं दुःख, तुमचं संकट दूर झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला त्यातून मार्ग मिळाल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. कारण स्वामींची सेवा अशी आहे, म्हणजे तुम्ही साधं श्री स्वामी समर्थ जरी नाव घेता त्या नावामध्ये सुद्धा म्हणजे त्याचे सुद्धा परतफेड स्वामी आपल्याला करतात. एवढी ताकद स्वामींच्या सेवेमध्ये आहे. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, नवीन नवीन स्वामी सेवेसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.